दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांपूर्वी मोठे राजकीय फेरबदल घडण्याचे संकेत मिळत आहेत. ठाकरे बंधूंनी तब्बल दोन दशकांनंतर एकत्र व्यासपीठ शेअर केल्यानंतर राज्यातील राजकीय समीकरण ढवळून निघाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर एक खळबळजनक दावा समोर आला असून रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिंदे गटातील आमदार महेंद्र थोरवे हे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा दावा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील कर्जत येथील ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केला असून त्यांच्या वक्तव्यामुळे संपूर्ण रायगड जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे सुधाकर घारे हे स्वतः आमदार थोरवे यांचे कट्टर विरोधक असून दोघांमध्ये जुना राजकीय संघर्ष आहे. त्यामुळे घारे यांच्या विधानाला वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे.
थोरवे हे वारंवार राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्यावर टीका करत होते करत होते आजपर्यंत करतायत आणि त्याच पद्धतीने त्यांची आता मला वाटतंय टीका करायची उंची जास्तच घसरत चालले. त्यांनी आता आज तर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांची यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये थोरवेने उबाठामध्ये जाण्याचं सर्व प्रयत्न केले होते आणि तिथल्या कार्यकर्त्यांना तिथल्या कार्यकर्त्यांना बोलवून त्यांना आम्हाला मला उबाठात घ्या, मला उबाठातून तिकीट द्या असं स्थानिक कार्यकर्त्यांकडून निरोप उद्धव साहेबांपर्यंत पाठवले होते. त्याचे सगळे ठोस पुरावे माझ्याकडे आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे का थोरवेची जी आता ही भारतीय जनता पार्टीवर करणारी होणारी टीका असेल, राष्ट्रवादीवर होणारी टीका असेल, यांची जी आपण जर पावलं बघितली तर यांची पावलं आता उबाठाकडे वळत आहेत हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. मी आपल्याला खात्रीने सांगेल का थोरवेंच्यावर खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पुढच्या काळामध्ये थोरवे कधीच शिंदे साहेबांना फसवून तो उबाठामध्ये जाऊ शकतो हे सुद्धा मी अगदी खात्रीपूर्वक आपल्याला आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगेल.
ठाकरे आणि राज ठाकरे यांचं संभाव्य राजकीय एकत्रीकरण, सरकारच्या हिंदी सक्तीविरोधी निर्णयावरून उभा राहिलेला मेळावा आणि राज्यात ठाकरे गटाच्या वाढत्या हालचाली या पार्श्वभूमीवर अनेक नेते पुन्हा शिवसेनेच्या मातृगटात परत येण्याच्या विचारात असल्याचं बोललं जात आहे. सुधाकर घारे यांनी थेट दावा केला की आमदार महेंद्र थोरवे हे उद्धव ठाकरे गटात सामील होण्यासाठी तयारीत आहेत. ते मतदारसंघात आपण आता एकत्र काम करू अशी भूमिका घेत असून याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. हा राजकीय बदल जर प्रत्यक्षात आला तर शिंदे गटासाठी तो मोठा धक्का ठरू शकतो. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.